नमस्कार पब्लिक, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आज आलोय पुन्हा एकदा आपण गडावरती, म्हणजे अजून जायचंय, थोडं थांबलोय व्ह्यू बघत बघत. असलं भारी वाटतंय. हे बघा नजरे दाखवतो, थांबा. पूर्ण धुक्याची चादर, हे बघा सगळे सगळे डोंगर. काय घाला गतिरोधक
बघ ना कसं
चांगली दिसते, तिकडे पण फिरवायचं कर म्हणणे. आईच आलो आपण कोडी कोरीगडच्या पायथ्याशी गाडी लावले, ट्रेकिंगला सुरुवात केलेली आहे. असले भारी व्ह्यू आहेत वरती, फक्त आम्हाला दिसायला पाहिजे म्हणजे माझ्याच आमची. दोघंच आलोय बघ, अरे दिसतंय कुठं, दोघंच आलोय. हे बघा कसलं दिसतंय वरती, एवढं भारी दिसतंय. आहा हे बघा, आहा.
ब्युटी.
कोरीगडचं प्रॉपर ट्रेक चालू झालं, म्हणजे पायऱ्या ज्या असतात कोरीगडला होत्या, प्रॉपर पायऱ्या चालू झाल्या आता. एवढं भारी वाटते वर चढायला. चहा टाईट आहे,
बरोबर, आपण पन्नास पायऱ्या
माझ्याकडे बॅग दिला नाही आणि स्वतः फ्री फ्री चालता आलाय.
फोटो काढायला बॅग घेतली होती तू.
एवढं भारी. आणि आम्ही बरोबर सकाळ सकाळ आलोय, म्हणजे पब्लिक आहे तशी, पण भारी वाटते, गारगार. वरनं अजून दिसायला पाहिजे व्ह्यू. अवस्था बघायची, बसलाय. हे डॉगेश भाई, हे डॉगेश भाई, दमला का दमला?
वर आलो आम्ही पूर्ण गणेश दरवाजापासून.
ते मंदिर जाऊन यायचं बरं.
एवढं गार गार लागतंय. आता सर्व फिरतो.
हा ना, सर्व जेवढा
आता इथे कॉर्नरच आले आपल्या बुरुजाकडे.
जेवढा गरमा झाला होता तेवढा सर्व निघून गेला.
पूर्ण फिरणार आम्ही आज, त्यासाठीच लवकर आलोय.
अजून एक किल्ला करायचा बरं आपल्याला.
पब्लिक तर जास्त नाही आहेत, आहेत मोजकेच. मला वाटतं एक ट्रिप आले ते तेवढीच आहे, जास्त कोण नाहीत. एक ट्रिप आणि एक खालना अजून ते ट्रेकरचं ग्रुप येतो एक, तेवढेच आहेत.
आणि दोन तीन बाईक रायडर्स आहेत.
हा, जास्त कोण नाही. म्हणजे पूर्ण फिरतोय आम्ही. आज गार वारा सुटलाय, तर आवाज कसा येतोय तो मला पण नाही माहिती, फटफटतोय का कसा तो, पण लय भारी वाटतं आम्हाला. मस्त जातो. आणि मेन मुद्दा, आम्ही खायला वरती काहीच घेऊन नाही आलोय. म्हणजे फक्त एक पाणी बॉटल आहे,
फक्त एक पाणी बॉटल, बाकी खायचं डिक्कीमध्ये.
खायचं डिक्कीमध्येच राहिलं, लक्षातच नाही आमच्या घेऊन यायचं.
एवढं काय मध्ये
डायरेक्ट वर आलोय. म्हणजे आम्हाला सु हा सूर्य बघायचं आहे.
तिकडे जाऊन येऊ आपण,
म्हणजे अजून सूर्य वर नाही आलाय, म्हणजे पूर्ण ढगढग झालेत. पाऊस तर वाटत नाही आहे, आला तर मग मजा, भिजायचं पूर्ण.
सांगू शकतो.
आज अख्खं अख्खं फिरून जायचं पूर्ण. आता गरम झालंय, जॅकेट बिकेट काढू मस्त. बस वरती कोण नाही बघ, अख्खं मोकळं आहे. गारगार आहे ना आतमध्ये, भरपूर गार. म्हणजे झोपाय पायला मस्त एकदम रात्रीचं, हो ना. काय हा
गेला बरोबर फुलांचा व्ह्यू गेला
फुलांचं व्ह्यू गेलाय, पण एवढं गार गार भारी वाटतंय.
दोन मिनिटात घाम गेला.
घा अरे गमच नाही लागलाय ते घाम काय याची पूर्ण फाटले.
गप, माझी काय झालं आपल्याला.
हे बघा व्ह्यू बघा व्हायचं, हे बघा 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 असं फडकतोय.
चोर दरवाजाचं दृश्य बघा, पडायला लागेल. म्हणजे चोर दरवाजा एवढा खतरनाक आहे इथनं आम्हाला इकडे यायला पाहिजे होतं, मजा आली असती लय. फुल ट्रेकिंग. तिकडनं काय नव्हतं, हे बघा इकडनं एवढं अख्खी दरी, अख्खं दरीच आहे डायरेक्ट दरी अशी.
देख रे
हे बघ इथं डायरेक्ट स्वर्ग आहे.
मला जाऊ शकतो आपण.
व्ह्यूचा आनंद घ्या. हे बघ खाली एकातलीच घर आहेत सगळी. एवढं भारी फिरतोय आम्ही इकडनं तिकडे, त्याला काही तोडच नाही. दोघात मजा नाही येत आहे, माझ्या येत नाही आहे दोघात, खरं आहे ते.
थोडंच म्हणजे व्ह्यूच खतरनाक आहे तर
पण आता हा आलाय, ह्याला परत टाईम नव्हता, म्हटलं चल जाऊ कुठेतरी.
ते माकडे पुढं
माकड बसलंय पुढं, नेऊ दे माझा मोबाईल. त्याला शेकी शेकी होणार आहे मला वाटते, कारण की पूर्ण सेल्फीने काढतोय मी व्हिडिओ. हे खाली जायला होतं आपल्याला, खाली चल.
का एकटाच आहे चल म्हणजे.
अरे नाही, इथनं उतरायला परत उड्या बिड्या मारायला लागतील जोरात. इथनं खाली जा. हे बघा हे तळ,
राकेश भाई केसन बा
मंकी दादा, <laughs> माकड दादा. कसं येते व्ह्यू हा. पहिल्यांदा हे यूज करतोय मी ट्रायपॉड, माहिती आहे का हे स्टिक, ह्याच्यासाठी व्लॉगसाठी.
चढ इथून वर.
इथनं कसं, हां नाही कशाला, चल खालनच जाऊ.
अरे नाही वरतून चल,
नाही परत वरतनं हेच करायचं, खाली जायचं परत.
खाली जाऊ ना आपण.
चल तू म्हणतोय म्हणून वर चल.
तू गेला कुठं?
हे बघा व्ह्यू बघा. आता इथनं विचार म्हणतोय भाऊ तिकडनं करू, पण नको
जाऊ त्रिकोला नाही तर सिंहगड.
परत काहीतरी बघू. सिंहगडला आले जा.
वापस जाऊ सिंहगडला. जाऊ अप्पर खाल ठेव
एवढं भारी वाटतं इथे. दोघं जण झोपले तिथे कोणतरी, मला पण नाही माहिती. जाऊ दे, त्यांना डिस्टर्ब नाही करत. जातो आता आम्ही इथनं मस्त देवीच्या इथे जाऊन बसतो,
एक ते अर्धा पाऊण तास.
नाही तर महादेवाच्या मंदिरात आपलं शांत.
शिवकालीन गुफा बघा केवढी आहे. हे बघा, बघा खालीच जातो, नको नको खाली नको, दिसणार नाही काळो काय पूर्ण, पण नाही मला वाटतं हे धान्य क्वार्टर असावं महाराजांच्या काळातलं सैन्यांसाठी. तर हे धान्य क्वार्टर असावं महाराजांच्या काळातलं, सैन्यांसाठी धान्याचा साठा करून ठेवायला. ठीक आहे, आम्ही नुसते फिरतो इकडं तिकडे. चांगले ढग वगैरे आले ते बघा, असला गोरा दिसतोय बघा मी उन्हात. बघा अजून एक गुफा, म्हणजे दोन गुफा आहेत ना, म्हणजे ती ती पहिली दाखवली तिकडनं इकडे जॉईन होते, आणि इथे एक आहे अजून इकडनं वरनं मला वाटतं काहीतरी जागा आहे जायला. हे बघा, हे बघा, ही तिकडची दाखवली ती इकडे जॉईन, आणि इथे एक आहे, आणि हे बघा ही एक आहे, आणि इथे पाण्याचा साठा झाला आहे पूर्ण. आणि हे बघा
हे नाव लिहिलं नाही ते येडे माणसं.
नाही ते पिण्याचं पाणी वगैरे लिहिले.
नाही नाही, विष्णू स्मित हे काय नाव लिहून ठेवलं.
हे बघा, हे कोणतरी नालायक बिनावलदी असतील ते.
इकडे पण आहे.
इथं आलंय महादेवाच्या मंदिरात, शांत बसलोय दोघं जण. बाहेर अर्धी कोण कोण आहेत ते ट्रेकर्सवाले, काय एकलव्य स्पोर्ट्समधून आले ना काहीतरी, एकलव्य स्पोर्ट्स काय म्हणजे काहीतरी वेगळे आहेत.
हा.
बसलोय शांत, गार गार लागते आता. फोटो बिटो मस्त काढलेले आहेत. महादेवाचं मंदिर. बाबांची कृपा आम्हाला खायला भेटलंय, आम्ही कायच नाही घेऊन आलोय, बाबांमुळे सगळं मिळालंय.
जाऊया.
बघा इथं हा त्या मंदिरात आलो, आता ह्या मंदिरात जातो.
आता तिकडे मंदिर तुम्ही जाऊन आले ना? हा, ते विष्णू भगवानचं आहे, त्याचं काय एवढं नाही.
काय आपलं जाऊन यायचं, काय आलोय आम आम्हाला तर भरपूर टाईम आहे आता, काय ते
हा, भरपूर टाइम.
आता काय मी दोन
आमचा विचार चालला होता इथनं तिकोणा करायचं.
मोर मोरगडीचा होतोय तुम्हाला पण होईल, मोरगडी होईल इथे समोर आहे.
हा माहिती आहे
कोण होईल का?
तिकोण होईल, तिकोण नाही होणार, तिकोण तुकोण होता हे होईल काय तुंग,
तुंग, पण तुंगला कसं जायचं?
तुंग
तिकडूनच जायचं गुरांबाबू.
आलो तिकडूनच.
हा,
त्रिकोणाला किती बाहेर आहे काय विषय?
तिकडून पायऱ्या नाही, हे असंच आहे आपलं मिस्टर पट्ट
हं.
हा का,
लय पण ह्याच्यापेक्षा जास्त चढायला.
ह्याच्यापेक्षा काय आता मी आम्ही तिकडे गेलोच नाही. मी काय जातो इकडे आता पूजाच करताना होते आपल्याला हे. मग ते म्हणतात आहे चांगलं, ते पण चांगलं आहे. गणगड आहे तुका मग तुम्हाला गणगड इकडे आहे.
हा पण घनगडला आज गर्दी असेल भरपूर आज.
आज गणगड नाही एवढी जात, नाही जात काय.
नाही रविवारचे जातात काय काय. आमचं अहो आम्ही किती सहा सात आठ जण येणार होतो, पण कॅन्सल झाले अर्धे.
होय, नाही गणगडला नाही एवढी गर्दी, ते काय चढायला लागते ना, काही काही लोक जात नाही मग.
हा अहिल्यानगरवरनं आला इकडे.
हा, आलं का तुम्ही गणगड मग जाऊन आला का?
नाही नाही
चढायला लागतं त्याला, झाडांनी चढायला लागतं असं झाड.
हा का, मग जायला पाहिजे, मग मग तिकडेच जायला पाहिजे होतं.
हा, रशी जायला पाहिजे.
आम्हाला नाही माहिती एवढं एवढं ट्रेक काय माहीत नाही घनगडला.
आता सोळा किलोमीटर तिथून आपल्या आपल्या गावातून आंबोलीतून जो फाटा फुटतो ना, हा चल बैल.
हा का, मग मला वाटतं पुढच्या रविवारी इकडे जायला पाहिजे.
हा.
पुढचा रविवार नाही, पुढचा रविवार शिव शिवनेरीला जाणार आहोत.
बर.
असं आहे, शिवनेरी आहे पण पुढचा रविवार. <laughs> बाबांची कृपा. संपलं कुरकुरे सगळं, एक राहिलं फक्त. काय खायला नाही आणले, पण बाबांनी दिलं काहीतरी.
चलो, पाणी
पाणी पिऊया आता. मस्त गड उतरायला घेतो. चालला होता प्लान दुसरा, पण नको.
फोटो नाही झाले.
<laughs> फोटोसाठी जातो का? किल्ला उतरून पूर्ण आता खाली आलो आम्ही गाड्यांजवळ. भरपूर फिरलो. आता एवढी गर्दी झाली वरती, तीन ग्रुप गेलेत, म्हणजे त्यांची जवळजवळ तीस तीस माणसं धरा आहे एका ग्रुपची, एवढी माणसं वर गेलेत. आणि आम्ही त्याच टायमाला बरोबर खाली सगळं बघून नीट मस्त झोपलो होतो, सगळं खाली नीट. आता इथनं डायरेक्ट घरी, नाही तर मग जेवायचं कुठेतरी, मग घरी डायरेक्ट. लय मजा आली पण. आता पुढच्या रविवारी शिवनेरी, तिथे तर मजाच करणार आम्ही. ह्याच टायमिंगला जायला पाहिजे लवकर लवकर, म्हणजे आपल्याला सूर्योदय पाहायला मिळेल. आज काय नाही बघायला मिळालं. आमची पाच दहा मिनटं इकडे तिकडे झाली म्हणून, म्हणजे आम्हाला तो एरिया गावात नव्हता कुठनं वर यायचं आहे ते. आम्ही तीनदा सिटीमध्ये गेलो तिकडे आंब्या व्हॅलीमध्ये, ते बोलले इथनं नाही पाठवत तुम्हाला, म्हणून आता आम्ही इथे गाड्या लावल्याने आलो वर. चला.